वाघदरा तलावात बुडून बापलेकांचा दुर्दैवी मृत्यू. मेट शिवारातील घटना आणि गावकऱ्यात हळहळ. उमरखेड. बैलगाडी घेऊन तलावालगत असलेल्या शेतात जात असताना बैलगाडी समोर असलेल्या रानडुकराने बैलाचे गाडीवर नियंत्रण सुटल्याने बैलगाडी सरळ तलावात घुसली व त्यामध्ये गाडी अंगावर पडल्याने तलावात बुडून बापलेकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना आज दिनांक 21 रोजी दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान मेट येथून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाघदरा तलावात घडली. तलावातून बैल बाहेर असल्याने त्यांचे प्राण वाचले, तर अचानक झालेल्या बापलेकाच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अमोल देवीदास चव्हाण वय वर्षे 35 व वीरू अमोल चव्हाण वय वर्षे 11 मेट असे या घटनेस मृत झालेल्या बापलेकाचे नाव असून अमोल चव्हाण यांचे शेत तळ्यालगत असल्याने शेतात काम करण्यासाठी दोन्ही बापलेक बैलगाडीवर चालले असताना बैलगाडीच्या समोर अचानक रानडुक्कर आल्याने बैलगाडीसह पळत सुटले व सरळ गाडी तलावात घुसली. त्यामुळे तलावालगत दोघे बापलेक बुडाले व त्यांच्या अंगावर गाडी पडल्याने गुदमरून त्यांचा जीव जागीच मृत्यू झाला. सदर घटना तलावाजवळील माळरानावर जनावर चालत असलेल्या युवराज उत्तम राठोड यांनी पाहिल्यावर त्यांनी आरडाओरडा केल्यानंतर त्या ठिकाणी दिलीप भाऊराव जाधव, सुभाष वसराम चव्हाण, संतोष मशराम चव्हाण व रोहिदास कमल राठोड हे शिवारातील व्यक्ती धावून आले व त्यांनी तलावात जाऊन दोघांना बाहेर काढले, परंतु तोपर्यंत बापलेकांच्या पाण्यात बुडून गुदमरून मृत्यू झाला होता. सदर घटनेची माहिती माजी जिल्हा परिषद सदस्य उत्तमराव राठोड यांनी पोलीस स्टेशन व तलाठी यांना कळविल्यानंतर बिटरगाव पोस्टचे ठाणेदार प्रेमकुमार केदार हे सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. या अचानक घडलेल्या घटनेमुळे मेट गावात व परिसरात हळहळ व्यक्त केल्या जात होती.